नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज या ठिकाणी मी उपवासाची खमंग अशी कढी बनवणार आहे. रोज ताक आणि दही खिचडीसोबत खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही खिचडीसोबत ही रेसिपी जर बनवली ना तर खूप चव वाढते. खूप साधी आणि सिंपल ही रेसिपी आहे. चला तर आपण आता तयारीला लागू. यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दही ॲड करायचं आहे. तुम्हाला जेवढं दही घ्यायचं आहे म्हणजे तुम्हाला जेवढी कढी घ्यायची आहे ना तेवढी तेवढं तुम्ही दही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. आता मी हे दही बाउलमध्ये टाकलेलं आहे आणि हे दही आता मी फेटून घेणार आहे. फेटून घेतल्यामुळे काय होतं तर ह्याच्यातील ज्या गाठी आहेत ना त्या गाठी आहेत ते वितळून जातात. आता आपलं हे व्यवस्थित एक जीव असं झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यासाठी आपल्याला उपवासाची कढी बनवण्यासाठी आपल्याला ओला नारळ घ्यायचा आहे आणि हा ओला नारळ आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीची जर कढी बनवली ना तर तोंडाला फार छान चव येते. रोज जर आपल्याला ताक आणि दही खाऊन कंटाळा आले असेल तर या पद्धतीची कढी तुम्ही नक्की बनवून बघा. आणि ही कढी आहे ती उपवासाला चालते. ह्याच्यामध्ये दुसरं काही टाकलं नाही, ह्याच्यात विशेष करून खोबरं आणि दह्याचा वापर केलेला आहे. आता हे खोबरं जे आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. आता हे खोबरं जे आहे ओलं खोबरं ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे आणि हे बारीक केलेलं आहे आणि थोडंसं मी साईडला फोडणीसाठी ठेवलेलं आहे आणि बाकीचं जे उरलेला याचा भाग आहे त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. ही बघा असं पेस्ट होती त्याची एकदम पातळ आणि ही पेस्ट जे आहे ते आपल्याला हे जे दही फेटून घेतलं होतं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे काय होतं याच्यामध्ये ज्यावेळेस आपण पाणी ओततो या दह्यामध्ये त्यावेळेस हे जास्त पातळ होत नाही. आपण साधी कढी बनवताना कसं त्याच्यामध्ये पाणी टाकतो आणि बेसन पीठ पण ॲड करतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ती कढी जास्त पातळ ही होत नाही. त्यासाठी आपल्याला ही कढी पण जास्त पातळ होऊ न देण्यासाठी आपण इथे खोबरं ओलं खोबरं जे आहे ते मिक्सरमधून बारीक करून इथे त्याचा वापर केलेला आहे. आता हे दोन मिनिटं आपण साईडला ठेवूया आणि आपल्याला चवीसाठी आपल्याला आता मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या तुम्ही मिक्सरमधून पण बारीक करू शकता, पण येथे मी उभ्या चिरलेल्या आहेत जास्त तिखट असल्यामुळे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला टाकायचं आहे.
आता इथं आपल्याला मोहरी वगैरे टाकता येणार नाही, पण तुम्ही जिरी टाकू शकता, कारण आमच्याकडे जिरी उपवासाला चालते. मी फक्त इथं जिरी टाकलेली आहे. जिरीची फोडणी बसली की आपण जो मिक्सरमधून ओलं खोबरं काढलं होतं, थोडंसं साईडला ठेवलं होतं ना, ते ओलं खोबरं आता या फोडणीमध्ये टाकलेलं आहे. आणि कट केलेल्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या मी टाकलेल्या आहेत. तुम्हाला जास्त तिखट हवे असेल तर तुम्ही मिक्सरमधून हिरवी मिरची काढू शकता. आणि चवीसाठी मी इथे बेडगी मिरची वापरलेली आहे. आणि हे व्यवस्थित असं तेलामध्ये आपण हलवून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण जो ओला ओलं खोबरं आणि जे दही होतं जे एकत्र बाउलमध्ये करून घेतलं होतं आणि ते पातळ केलं होतं ते आता आपल्याला या कढईमध्ये टाकायचं आहे आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, हे एकजीव पटकन होतं. आणि थोडी कढी उकडत आली की उकळत आली ना की आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ही कढी अजिबात सुद्धा फुटत नाही. आता आपण मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला थोडीशी उकळू द्यायची आहे आणि नंतर आपण याच्यामध्ये थोडीशी आंबट गोड करण्यासाठी थोडीशी चवीनुसार साखर टाकलेली आहे आणि व्यवस्थित अशी ही पाच ते दहा मिनिटं आपल्याला उकळू द्यायची आहे. खमंग अशी उपवासाची आपली कढी बनवून तयार आहे. तुम्ही ही कढी उपवासासाठी वापरू शकता. तुम्ही जर साबुदाणा जर केला असेल तर साबुदाण्यासोबत तोंडी लावण्यासाठी ही कढी बनवू शकता. तसेच भगरीची भाकरी जर तुम्ही बनवली असेल तर ही भगरीची भाकरी पण तुम्ही या कढीसोबत चुरून खाऊ शकता किंवा तुम्ही ही कढी तोंडी पण लावू शकता. तसेच साबुदाण्याच्या खिचडीसोबतही तुम्ही ही कढी खाऊ शकता. खूप छान अशी आपली उपवासाची कढी बनवून तयार झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. खूप खमंग असा इथं वास सुटलेला आहे. आपल्याला ताक आणि दही जर खाऊन बोर झाला असेल तर जरा वेगळ्या पद्धतीने अशी कढी बनवून जर पाहिली ना, खूप चव येते. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? जर आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खमंग अशी आपली कढी बनवून झालेली आहे. धन्यवाद.